दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र लोणी येथील स्थानावर निघालेलो आहे. मी या गाडीवर आलो आहे आणि इथे
स्थान दर्शन या सदरामध्ये आज आपण श्री क्षेत्र लोणी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथील स्थान पोथी अनुक्रमांक तीन मधील स्थान वंदन करत आहोत. या स्थानाला जाण्याचा मार्ग लोणी हे गाव अहमदनगर पारनेर मार्गावर जामगाव मार्गे अहमदनगरहून तेहतीस किलोमीटर अंतरावर आहे. पारनेरहून पाच किलोमीटर अंतरावर आहे व सिद्धेश्वर मंदिराहून आठ किलोमीटर अंतरावर आहे. लोणी येथे तीर्थयात्रेकरूंची निवासाची सोय आहे. तसेच मंदिराच्या समोरील बाजूस पंडित विश्वनाथ व्यास बाळापूरकर या नावाने ओळखला जाणारा मठही आहे.
स्थानांची माहिती. एक. वस्तीस्थान. हे स्थान लोणी गावच्या एसटी थांब्याजवळ सिद्धनाथाच्या म्हणजेच महादेवाच्या पूर्वाभिमुख देवळापुढे सभामंडपात आहे. चौक नमस्कारी आहे. या स्थानाची लीळा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपल्या परिभ्रमणाच्या उत्तरार्ध काळात सायंकाळच्या वेळेस पारनेरहून लोणीस आले. त्यांचे या ठिकाणी एक रात्र वास्तव्य होते. दुसऱ्या दिवशी सकाळचा पूजाअवसर झाल्यावर ते येथून जामगावला गेले. उत्तरार्ध लीळा दोनशे अठ्ठ्याऐंशी स्थानपोथी. स्थान क्रमांक दोन आरोगण स्थान. हे स्थान वस्ती स्थानापासून पूर्वे चार फूट नऊ इंच अंतरावर आहे. या स्थानाची लीळा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी येथे रात्री भिक्षेचे अन्न व हरभऱ्याच्या घुगऱ्या आरोगण केली. उत्तरार्ध लीळा दोनशे अठ्ठ्याऐंशी. अनुपलब्ध स्थाने. एक. देवळाच्या दक्षिणेचे गुरुवाते संभोगणे स्थान. दोन. देवळाच्या उत्तरेचे परिश्रय स्थान. लोणीची एकूण स्थाने चार. तर चला मग आपण या स्थानाची लीळा, स्थानवंदन तसेच बाराखंडी निर्मिती केलेले पंडित विश्वनाथ व्यास बाळापूरकर यांचे आश्रम, सेवा व येथील पुजाऱ्यांचाही सेवाभाव आपण पाहणार आहोत. दंडवत प्रणाम.
या ठिकाणी परमपूज्य गुरुवर्य दत्तराज बाबा बाळापूरकर या स्थानावरती आहे. जवळपास पन्नास साठ वर्षापासून इथे आश्रमामध्ये राहतात आणि आपण लोणी या स्थानाची लीळा बाबाकडून श्रवण करूया. दंडवत प्रणाम बाबा.
दंड
आम्हाला लोणी येथील स्थानाची लीळा निरूपण करावी.
सर्व Shri Chakradhar swami महाराज की जय. पारनेर येथे सर्वज्ञ Shri Chakradhar swami असताना दोन तीन दिवस त्यांनी पारनेरला मुक्काम केला. त्यानंतर त्यांनी भट्टोबासांना भिक्षेला पाठवलं आणि ते भिक्षेला गेले. भिक्षेला गेल्यानंतर त्यांना पाणी कोंडा म्हणजे कण्या असतात अशा प्रकारे भिक्षा मिळाली. त्यानंतर स्वामींनी काय केलं की यापुढे जाण्यापेक्षा आपण परत मागे फिरू. भक्तिजनांना तशी आज्ञा दिली. ते त्या ठिकाणी दोन तीन दिवस स्वामींनी पारनेरला सिद्धेश्वर येथे मुक्काम केला. त्यानंतर सायंकाळी ते लोणी येथे आले. भक्तिजनासह या ठिकाणी आले. आल्यानंतर त्या ठिकाणी जो ब्राह्मण गुरव असतो तो त्या परमेश्वराची म्हणजे इथे महादेवाची पाठीमागे पिंड आहे आणि त्या पिंडीला तो आपलं पाणी काही फुलं वगैरे वाहत असताना त्या ठिकाणी दिवस मावळता स्वामी तिथे हजर झाले. हजर झाल्यानंतर आपले जे आचार्य होते नागदेवाचार्य, नागदेवाचार्य त्याला म्हणतात अरे अरे गुरुवा. त्यानंतर स्वामी लगेच म्हणतात महात्म्यानी प्रिय व्यक्ती व्हावे, तुम्ही गुरुवा असं का म्हटले? त्यानंतर स्वामी त्या ब्राह्मणाला म्हणतात राणे हो. त्याला खूप खूप इतका आनंद झाला. राणे हो म्हणल्यानंतर मग स्वामी त्याला विचारतात आपले पुत्र वगैरे ते निकेने असती? तो म्हणला हो जी. त्याच्यानंतर म्हणे आपले जे घर आहे हे किती आहेत? मग स्वामींनी सांगितलं दोन तीन घरं आहेत म्हणून. मग स्वामींना नागदेवाचार्यांना म्हणजे निरूपण केलं की तुम्ही महात्मे की का तुम्ही असं बोलू नाही. मग त्यावेळेस ते आचार्यांना गावात भिक्षेला पाठवलं. भिक्षेला पाठवल्यानंतर पारावर बरेच लोक असताना त्यांनी विचारपूस केली, तुम्ही कुठून आले, काय आले वगैरे हे ते. त्याच्यानंतर भिक्षेला गेले, दोन चार घरं होती ब्राह्मणाची, तिथं त्यांना अशा दोन खोंड हरभरे मिळाले, ते घेऊन आले. ते घेऊन आल्यानंतर ते घेऊन येत असतानाच ते बोलत होते पारावर जे लोक असताना. मग स्वामीला वाटलं की यांना इतका वेळ का झाला, आता तो परमेश्वर आहे, सर्वज्ञाला सर्वच माहिती आहे, म्हणून ते थोडंसं पुढे येऊन त्यांची म्हणजे वास पाहत होते नागदेवाचार्याची. म्हणून तिथे एक स्थान आहे आणि मग तितक्यात नागदेवाचार्य आले. आल्यानंतर मग त्या घुगऱ्या शिजवायच्या वगैरे हे ते, मग तिथं बाईसाला वगैरे त्यांना सांगितलं त्यांनी त्या, पण त्या टायमाला पाण्याची अडचण होती. पाण्याची अडचण असल्यानंतर त्या महादेवावर जी गळती बांधली होती, स्वामी म्हणतात ते पाणी घ्या म्हणून. मग तिथलं पाणी घेतलं सर्वांनी. अगदी स्वामींनी उपाहार म्हणजे भक्तिजनासह त्या चौकामध्ये पंक्ती झाली. नंतर म्हणजे निद्रेचा म्हणजे टाईम झाला. मग त्यानंतर सर्वांनी मिळून तिथं भोजन केल्यानंतर स्वामी सकाळच्या पारी या ठिकाणी इथून निघून जामगाव या ठिकाणी त्यांनी मुक्काम केला. या ठिकाणची ही अशी थोडक्यात लीळा आपल्याला समर्पण करतो. <laughs> बस.
बाबांनी अतिशय अतिशय सुंदर लीळा तेही स्थानावर या ठिकाणी निरूपण केलेली आहे आणि थोडीशी मार्गाची किंवा बाळापूरकर बाबांची जी आहे तीही आम्हा सद्भक्तांना थोडीशी माहिती द्यावी. आपले जे काही आश्रम आहे तिथले जी आपली परंपरा वगैरे तर थोडीशी.
या ठिकाणी मी पुष्कळ वर्षा, जवळजवळ मला पंचावन्न वर्ष झाली या ठिकाणी मी आलेलो. पूर्वी या ठिकाणी छोटंसं पत्र्याचं मंदिर होतं. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे हे स्थान इतकं नवशिक आहे की खूप नवशिक आहे. एक निर्गुण सरजवळ्याचा यजमान होता, त्याला मुलंच होत नव्हती, मात्र खूप श्रीमंत होता. त्याने तो इथे आला. इथे आल्यानंतर त्यांनी स्मरण केलं. त्याला परमेश्वराने जाणवलं की तू इथून याला जा, पंचाळेश्वरला जा. मग तो गेला. त्या वाळूमध्ये त्यांनी आपल्या मुंडक्यापर्यंत सर्व पुरून घेतलं आणि तीन दिवस तिथं स्मरण करीत राहिला. त्यानंतर स्वामींनी त्याला जाणवलं, अरे आता तुला मुलगा झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर तो इथं आला. इथं आल्यानंतर फक्त दोन तीन पत्र्याची इथं खोली होती. त्या काही इथं हे बांधलेली, हे दिसतात नाही, हे हे अशी खांबरवली होती, तेवढेच पत्र टाकलेले होते या ठिकाणी. मग तो आला. तो आल्यानंतर मग देवाने त्याला सांगितलं की तू मंदिर बांधतो पण एका रात्रीत मंदिर झालं पाहिजे. मग त्यांनी काय केलं, असं चौबाजूनी ज्याप्रमाणे चाक असतं असे सर्वीकडून लाकडे लावले, ते खालीच तयार केलं आणि या ठिकाणी लाकडे लावून ते मंदिर तयार केलं. मंदिर तयार झाले एका रात्रीत सांगितल्यामुळे त्यांना एका रात्रीतच त्यांनी ते पत्र्याचं मंदिर तयार केलं. पुष्कळ दिवस त्या मंदिरमध्ये इथं होते. त्याच्यानंतर भक्तजन आले, कोठवळे आले, मग त्यांनी सर्वांनी विचार केला आणि ह्या मंदिराची या ठिकाणी उत्कृष्टपणे चांगल्या प्रकारे स्थापना केली. तेव्हापासून हे भव्य असं सुंदर मंदिर या ठिकाणी झालेलं आहे.
या ठिकाणी आदरणीय श्रद्धेय श्री भाऊसाहेब जगताप, त्याचप्रमाणे अबुलाल जगताप हे या ठिकाणी चांगल्या प्रकारे देवाची भक्ती करतात, सर्व काही व्यवस्थित करतात. सकाळी चार वाजताच या ठिकाणी या ठिकाणी येऊन देवाची सेवा वगैरे हे ते होतं. त्याच्यानंतर दहा साडेदहा अकराला स्नान, बाराला आरती. आणि ते भाविक आहेत. कोणीही जरी वास्तिक गेला किंवा साधू गेला तरी कधी त्यांची कोणाचीच अवहेलना करीत नाहीत. आणि सर्वजण काही आहेत ते सर्व धार्मिक वृत्तीचे आहेत आणि साधू संताला चहा पाणी जेवण घातल्याशिवाय जाऊ देत नाही, अशी त्यांची सर्वीकडे कीर्ती आहे.
उभे राहा असे. ते pawar guruji आहेत, माहिती आहे ना?
मला सर्व पुष्कळसे लोक मुंबई, पुणा, दिल्ली या ठिकाणचे भरपूर असे लोक या ठिकाणी स्वामीचं श्रीचरण वंदन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित येतात, होतात, मुक्काम करतात.
भेट झाली ना सगळी.
त्याचप्रमाणे समोरच महंत बाळापूरकर महानुभाव यांचा छोटूसा आश्रम आहे, त्या ठिकाणी येतात, भोजन वगैरे सर्वांची उत्कृष्टपणे सेवा दास्य मला घडतं. या त्यामुळे मी ह्या Shri Chakradhar swami महाराजांचे आभार मानतो आणि त्यांना साष्टांग दंडवत प्रणाम करतो.
परमपूज्य दत्तराज बाबा बाळापूरकर लोणी स्थानावरती आहे. त्यांच्या आश्रममध्ये मी मुक्कामाला थांबलो आणि येथील लीळा देखील आपल्याला निरूपण केलेली आहे. बाबांचं एक वैशिष्ट्य असं, सगळीकडे हसत खेळत लोक प्रेमाने जोडलेले आहेत. मला जवळपास आपलं किती दिवसापूर्वी भेट झाली होती? सहा सात महिने तरी झाले असेल पहा.
हा, हो,
हां, तर तुम्ही जर लोणी आस्थानावरती आले तर बाबांची जरूर भेट करा. सर्वज्ञ Shri Chakradhar swami की जय.
स्वामी की जय.
धन्यवाद.
श्री क्षेत्र लोणी येथील स्थानावरती आलोय. इथे अनेक सद्भक्त तसेच गुरुवर यांच्या समवेत या ठिकाणी मीही त्यांच्याबरोबर थांबलेलो आहे. सर्वज्ञ Shri Chakradhar swami की जय. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. हा, दंडवत प्रणाम. आज तुम्हाला कसं वाटलं? आज
अगदी आनंद, चांगलं वाटतं, समाधान झालं आमचं.
आनंद झाला.
ते आल्यामुळे आनंद वाटला, खूप खूप आनंद वाटला.
केवळ परमेश्वराची कृपा आणि आपले सर्वांचं प्रेम, त्याच्यामुळं आज लोणी येथील स्थानवंदन आपल्याला घडलेलं आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. सर्वज्ञ Shri Chakradhar swami की जय.
मनोकामना पूर्ण हो.
श्री क्षेत्र लोणी येथील स्थानावर मी जवळपास दोन तीन वर्षापूर्वी येऊन गेलेलो होतो आणि मागच्या चॅनलमध्ये याचा व्हिडिओ असल्यामुळे तो डिलीट झालेला होता आणि पुन्हा हे स्थान मी वंदन केलेलं आहे. सर्व सद्भक्तांनो, महाराष्ट्रातील जवळपास सगळे स्थान केलेले आहेत आणि शेवटचं जे स्थान आहे बेलापूरचं, स्वामीजींचं उत्तरापंथी जाण्यापूर्वीचं जे काही स्थान आहे ते एक राहिलेलं आहे आणि ते झाल्यानंतर मग आणखी कुठले उपक्रम करायचे, काय करायचे त्या पद्धतीने जरूर करूया. सर्वज्ञ Shri Chakradhar swami की जय. हिंगडे, बाळासाहेब हिंगडे या ठिकाणी भेटलेले आहेत लोणीच्या स्थानावर आणि त्यांनी खूप मला प्रेम दिलेलं आहे. आणि त्यांच्या ताई जी आहे तिथे संगीताताई दुधाडे, या ठिकाणी आहेत. रात्रीपासून आम्ही बरोबरच आहोत. त्यांची खूप प्रसन्नता मला या ठिकाणी वाटली, आनंद वाटला.
आनंद वाटला, चांगलं वाटलं.
ताई तुम्हाला रात्री सांगत होत्या.
मला तर हो, छान, खूपच छान आहे.
हम्म? चालेल, नक्कीच.
दंडवत प्रणाम. धन्यवाद, धन्यवाद.
अनंत जन्माचं बाबांचं आणि माझं नातं असेल याची मला जाणीव या ठिकाणी व्हायला लागली आहे. माझे गुरु आहेत, कुठल्याही कुठल्या रूपातून ते मला भेटतात आणि ती प्रसन्नता मला या ठिकाणी जाणवलेली आहे. पुन्हा बाबांना
इथे पुढं पंकज.
दादा, आपलं काय नाव? पंकज. आणि आई काय नाव आहे?
संगीता दोधाडे.
संगीता ताई दुधाडे.
हो,
अं, मला भेटून कसं वाटलं ताई?
मला तर सांगता नाही येत, एवढं छान वाटलंय.
समाधान वाटलं
हो, मी इतके म्हणजे व्हिडिओ बघते, कारण आपल्याला तर काय शक्य नाही सगळीकडे जाणं.
खरोखर
त्यांच्या यांनी आम्ही म्हणजे मी तर भरपूर व्हिडिओ बघते आणि भेटून तर एवढा आनंद झालाय. म्हणजे यायचं नव्हतं मला, पण मी आली. म्हणजे आज नव्हतं येणार, उद्या यायचं चाललेलं, पण आली मी आज. परमेश्वराची कृपा म्हणा, चक्रधर स्वामींची तुमची भेट झाली.
खरोखर लोणी स्थानावर मी आलो आणि ताईंचा विश्वास बसत नाही, गुरुजी समोर मला दिसले
मला अचानक बघून
आणि खरोखर त्या भावनावश देखील झाल्या. असं अनेक ठिकाणी घडतं, पण ही भेट देखील परमेश्वरच घडवतात. दंडवत प्रणाम ताई. मी ज्या ठिकाणी बसलोय अनेक संत महंत या ठिकाणी बसलेले आहेत पहा,
दंडवत
धन्यवाद.
आणि येथील आश्रममध्ये मी सध्या आहे. आणि कधी कधी भेटीचाही योग असा येऊन जातो. आणि खरं तर ताईंची आणि माझी भेट जी आहे ते परमेश्वराने
दंड दंड.
परमेश्वरानेच घडवली. मला काय आज यायचं नव्हतं, पण आली मी आज. म्हणजे परमेश्वराची खूप मोठी ही लोणीच आहे आमचं गाव.
तुमचं गाव कुठं आलं? हेच आहे.
श्री क्षेत्र लोणी, तालुका पारनेर येथील जे काही वसतिस्थान आहे, जे मंदिर आहे ते आपण सध्या पाहत आहोत. सभोवतीचा परिसर, श्रीकृष्ण मंदिर लोणी.